Dhamngaon railway तालुक्यातील शासकीय वाळू डेपो त्या राड्यापासून बंद असून 2 दिवसांपासून घरकुलधारकांना वाळू मिळणे कठीण झाल्याचे आरोप घरकुलधारकांनी केलेले आहे. दरम्यान 2 दिवसांपासून बंद असलेल्या वाळू डेपोमागे स्थानिक तांत्रिक अडचणी आहे की वरिष्ठांचे आदेश हे मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. मंगरूळ दस्तगीर रस्त्यावर असलेल्या शासकीय वाळू डेपोत रॉयल्टी असताना सुद्धा वाळू न देण्याच्या मुद्द्यावरून वाद झाला होता. सदर वादाचे रूपांतर भांडणात होऊन नंतर या प्रकरणात सामोपचाराने तोडगा काढण्यात आला होता. मात्र सदरच्या घटनेनंतर शासकीय वाळू डेपो बंद असून वाळू मिळणे बंद असल्याचा आरोप घरकुलधारकांनी केलेला आहे. दरम्यान रॉयल्टी असताना वाळू न दिल्याचा वाद संपुष्टात आला असता तरी शासकीय वाळू डेपोमध्ये अनेकांनी आपले दागदागिने गहाण ठेवून पैसे गुंतविले असल्याचे वाळू डेपो चालकांचा असाच त्रास सुरू राहिल्यास पुन्हा भविष्यात मोठा वाद होण्याची चिन्हे निर्माण झालेली आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर गेली 2 दिवसांपासून वाळू डेपो बंद असून वाळू घाटातून उपसा सुद्धा बंद असल्याचे निदर्शनात आलेले आहे. वास्तविक शासकीय वाळू डेपो हा शासनाच्या मालकीचा असल्याने तो बंद ठेवण्यासाठी शासकीय परवानगी आवश्यक असते. मात्र शासन दरबारी अशी परवानगी घेण्यासाठी अर्ज केला काय, केला असल्यास कोणत्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली, त्याकरिता कोणती कारणे दिली गेली हे सर्व गुलदस्त्यात आहे. दुसरीकडे घरकुलधारक तहसील कार्यालयात बुकिंगसाठी गेले असता वाळू डेपोत वाळू साठा नसल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र शासकीय वाळू डेपोत निरीक्षण केले असता शेकडो ब्रास रेतीसाठा डेपोत असल्याचे पाहावयास मिळत आहे. डेपोमधील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर साठा हा खुल्या विक्रीसाठी असून घरकुलधारकांचा साठा संपल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र शासकीय वाळू डेपोची निर्मितीच मुळात घरकुलधारकांना वाळू मिळावी या उद्देशाने झाली असल्याचे एकंदरीत शासकीय वाळू डेपोमध्ये रेती घाटातून दररोज येणाऱ्या साठ्याची आवक, वितरित केला जाणारा दैनंदिन साठा व शिल्लक साठा याच्या नोंदीसह सर्व प्रकारची सखोल तपासणी झाल्यास मोठे घबाड हाती लागू शकते अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे.
मी महिनाभरापासून तहसीलला चाललो. तहसीलला गेल्यावर मी त्यांना वीर साहेबांना बोललो की मी रॉयल्टीसाठी बा इथं आलं, माझं रजिस्ट्रेशन झालं आहे, पण मला घरकुलची रेती मिळत नाही आहे. तर ते म्हणत होते का आम्हा देऊ बा, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे, सेतूमध्ये जा, सेतूमधून रॉयल्टी काढा. तर ते सेतूमध्ये गेलो. सेतूमध्ये गेल्याच्यानंतर सेतूवाले म्हणे ऑनलाईन स्टॉक दाखवत नाही आहे. तर मी म्हटलं कोण्या कारणास्तव नाही दाखवत आहे? तर 15-15 हजार रुपयातनी गाडी गावामध्ये येऊन खाली होऊन राहिल्या. याच्या बऱ्याचशा खेड्यावर गाड्या चालल्या. हे 15-15 हजार रुपयातनी गाडी खाली करून राहिली आणि घरकुलवाल्याला रेती काऊन नाही बा? हे मी वीर साहेबाशीन बोललो. तर हे म्हणत होते का ऑनलाईन स्टॉक नाही दाखवत आहे, पण डेपोमध्ये तर स्टॉक आहे.
बरं, डेपोमध्ये स्टॉक आहे असं तुम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिलं का त्यांच्या?
हो, वीर साहेबांना मी सांगितलं का डेपोला स्टॉक भरपूर आहे, 100 गाड्याचा स्टॉक आज बी शिल्लक आहे, तुम्ही चालून पहा. मग तुम्ही आम्हाला का असे म्हणत आहे बा, असं मी बोललो आहे.
बरं, किती दिवसापासून तुम्ही वाळूची मागणी करत आहेत?
कमी जास्त एक महिना झाला आहे मी डेपोला या तहसीलला मी मागणी करत आहे वाळूची.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamngaon railway.